महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय असो! अरे या सरकारचं करायचं काय?
थोडं मागे, थोडं मागे.
महाडमध्ये ठाकरे सेनेच्या वतीने शासनाच्या जीआरची होळी, पहिलीपासून हिंदीची सक्ती सहन केली जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शासनाच्या जीआरची होळी करत दिल्या घोषणा. राज्य शासनाने शिक्षण धोरणात पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा जीआर प्रसारित केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून हिंदी शिकवण्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, त्याच पद्धतीने अनेक सामाजिक संघटनांच्या वतीने हिंदी सक्तीला विरोध दर्शवण्यात आला. संपूर्ण देशभरामध्ये हिंदीची सक्ती नसताना महाराष्ट्रामध्ये का, असा सवाल करीत महाराष्ट्रात आंदोलने होतानाची पाहायला मिळत आहेत. यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात हिंदी सक्ती आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा देत आंदोलने सुरू केली आहेत. 5 तारखेला मोर्चा देखील काढण्यात येणार आहे. त्या अगोदरच उद्धव ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीच्या जीआरची होळी करण्याचे आदेश दिल्यानंतर आज महाडमध्ये ठाकरे गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात शासनाचा जीआर फाडत त्याची होळी करत राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख बाल राहुल, जिल्हा उपजिल्हा प्रमुख पद्माकर मोरे, महाड विधानसभा संपर्क प्रमुख अमित मोरे, महाड विधानसभा संघटक सुभाष मोरे, महाड तालुका प्रमुख आशिष पळसकर, महाड संपर्क प्रमुख रघुवीर देशमुख, महाड तालुका महिला संघटिका वर्षा कालप, महाड शहर प्रमुख मंगेश देवरुखकर, युवासेना जिल्हाधिकारी चेतन पोटफोडे, महाड शहर महिला संघटिका तृप्ती रत्नपारखी, उपतालुका प्रमुख वसंत बटावले, किशोर सरकले, जगन्नाथ सावंत, विभाग प्रमुख महेंद्र जोगळे, निलेश धुमाळ, कैलास बापू देशमुख, जितेंद्र बेकर, मनोज निर्मल, उपविभाग प्रमुख सचिन मोरे, तात्याबुवा शिंदे, सागर नगरकर, ज्येष्ठ शिवसैनिक सुभाष लाले आणि मनोहर पवार इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
महाराष्ट्र शासनाने एक नवीन जीआर काढला आहे, नवीन शासनाचं धोरण ठरवलेलं आहे की हिंदी भाषा ही पहिलीपासून करायची. खरं म्हणजे पाचवी नंतर हिंदी भाषा ही प्रत्येक राज्यामध्ये असते, मग फक्त महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून हिंदी भाषा का, हा खऱ्या अर्थाने मराठी माणसांना पडलेला प्रश्न आहे. या प्रशासनाने, शासनाने केवळ हिंदी भाषिक लोकांच्या मतावर डोळा ठेवून मुंबईमधल्या हिंदी सक्ती करण्याचा हा छुपा मार्ग आहे. पहिलीतल्या मुलांना, पहिलीतली मुलं 20 लोकांचा कसा, 20 मुलांचा कसा काय ग्रुप करू शकतात? म्हणजे म्हणे 20 मुलांनी कोणती भाषा मागितली की मग आम्ही नवीन शिक्षक देऊ. याचा अर्थ असा की हिंदी जनरली लोक हिंदी करतील आणि मग हिंदी पहिलीपासून सक्ती होईल. महाराष्ट्रामध्ये फक्त हिंदीची सक्ती का? इतर राज्यामध्ये कोणत्याही पहिलीपासून हिंदीची सक्ती नाही, मग महाराष्ट्रात का? हा आमचा खरा प्रश्न आहे. त्यामुळे मराठी पण घालून केवळ हिंदी ही असते असते सक्तीची करायची पहिलीपासून, हा एक छुपा डाव महाराष्ट्र शासनाचा आहे आणि तो हाणून पाडण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर ठाकरे ब्रँड रस्त्यावर उतरले. निश्चितपणे ठाकरे ब्रँड हे आंदोलन सक्सेस राहणार नाही आणि कोणत्याही किमतीमध्ये हिंदीची पहिलीपासून सक्ती आम्ही करू देणार नाही, हा आमचा ठाम निर्धार आहे.
आंदोलन काय आहे आणि कशासाठी आहे याची संपूर्ण चर्चा महाराष्ट्रभर होत आहे. वातावरण पेटलेलं आहे, तापलेलं आहे. मुळामध्ये छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती करताय तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता, जरा सुद्धा शरम वाटत नाही तुम्हाला? अरे, छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं, त्या स्वराज्य स्थापनेच्या वेळी महाराजांनी पाहिलं होतं की परकीयांची आक्रमणं होत आहेत, डच, फ्रेंच, पोर्तुगीज यांचं साम्राज्य तिकडं होत आहे, हिंदी भाषिकांचा तिथं साम्राज्य निर्माण झालं होतं. अशा वेळेला फारसी भाषा ही 100% राजभाषा म्हणून मान्यता पावली होती. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला सिंहासनावर बसले त्यावेळेला हनुमंतरावांच्या वतीने मराठी शब्दकोश तयार केला आणि खऱ्याखुऱ्या अर्थाने मराठीला अभिजात दर्जा जर दिला असेल तर कोणी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला होता. आणि त्याची तुम्ही छत्रपतींचं नाव घेऊन आज पायमल्ली करताय. मराठी भाषेवरतीच अन्याय का? ज्या वेळेला या महाराष्ट्र राज्याची आणि संपूर्ण राज्यांची निर्मिती झाली त्यावेळेला भाषावार प्रांत रचना झाली.
एक तर मराठीवरती अन्याय केला, मराठी माणसांवरती अन्याय केला. कारवार, बेळगाव या प्रांत अजूनही कर्नाटकामध्ये आहेत. हा मुद्दा वेशीला टांगलेलाच आहे. परंतु आज तुम्ही हिंदी भाषा आणि कुणाचं लांगुल चालन करताय? महाराष्ट्रातल्या नेत्यांनो, कुणाचं तुम्ही कुणाच्या सत्तेसाठी कुणाचे पाय चेपताय तुम्ही? आतापर्यंत पाचवीपासून हिंदी होतं, आता तुम्ही पहिलीपासून हिंदी करताय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, एक आदर्श तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला तुमची स्वराज्य असेल, संस्कृती असेल, त्या संस्कृतीवरती खरा आघात होत असेल तर तो परकीय भाषांचा, आणि त्या परकीय भाषांचं आक्रमण तुमच्यावरती झालं की तुमची संस्कृती लोप पावते. तुम्हाला नेमकं काय साध्य करायचं आहे हा खरा सवाल आहे आणि म्हणून हे शिवसेनेचं आंदोलन आहे.